आलेले आहेत आणि पूर्ण स्टेज वगैरे बनवायला सुरुवात केलेली आहे आणि दोन दिवसात पूर्ण रेडी होईल स्टेज. आणि हा नाका आहे, सागर नाका आहे आणि ये पूर्ण ये.
जय आदिवासी. आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंच यांच्या संयुक्त विद्यमाने व आमदार कॉम्रेड विनोद निकोले यांच्या नेतृत्वाखाली उद्याचा नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन हा टारपा चौक जनता बँकेच्या समोर मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. यासाठी पालघर जिल्ह्यातील सर्व यूट्यूब कलाकार व गुजरातमधील डांग जिल्हा येथील सर्व कलाकार व संपूर्ण जिल्ह्यातील कलाकार उद्या इथे उपस्थित राहणार आहेत. आपणा सर्व डहाणूकरांना व जिल्ह्यातील तमाम बांधवांना विनंती करण्यात येते की आपण या सर्व कार्यक्रमाचा उद्या इथे येऊन आनंद घ्यायचा आहे. सर्व यूट्यूब कलाकार आपला आनंद द्विगुणित द्विगुणित करण्यासाठी सर्व आदिवासी कलाकार, सर्व गुजरातमधील कलाकार यांना आपण आमंत्रित केलेलं आहे आणि हे सर्व कलाकार उद्या उपस्थित राहून इथे मोठ्या जल्लोषाने हा कार्यक्रम पार पडणार आहे. तरी आपणास सर्वांना विनंती आहे की सर्वांनी मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे. धन्यवाद. जय जोहार, जय आदिवासी.
नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जय जोहार. राष्ट्रीय अधिकार मंचच्या वतीने जागतिक आदिवासी दिन नऊ ऑगस्ट आज डहाणू सागर नाका या ठिकाणी आपण बघत आहोत की जोरदार या ठिकाणी तयारी चालू आहे आणि उद्या नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन आहे. या आदिवासी दिनानिमित्ताने महाराष्ट्र आणि गुजरातील जे आदिवासी यूट्यूब कलाकार आहेत, त्याचप्रमाणे या आदिवासी समाजातील जे पारंपरिक नृत्य आहे, वेशभूषेच्या माध्यमातून या ठिकाणी हे त्यांच्यासाठी स्टेज बनवलेलं आहे आणि या ठिकाणी जोरात असे आदिवासी सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. खास करून या ठिकाणी मी आवाहन करतो की डहाणू विधानसभेचे आमदार कॉम्रेड विनोद निकोले यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम आपण तमाम डहाणूतील सर्व आदिवासी समाज, स्थानिक भूमिपुत्र आणि सर्वांना मी आवाहन करतो की या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी होऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, एवढेच या प्रसंगी मी बोलतो. धन्यवाद. जय आदिवासी, जय जोहार.